नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका छोट्या मुलीच्या मापाच्या वन पीसची cutting आणि stitching दोन्ही पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर यासाठी लागणारे जे माप आहेत ते मी इथे स्क्रीनवरती देत आहे. तर हा साधारणतः सहा ते सात वर्षाच्या मुलीच्या मापाचा ड्रेस आहे. खालचा घेर जो आहे तो आपण इथे box pleated करणार आहोत. तर त्यासाठी box प्लेटसाठी कशा पद्धतीने आपण प्लेट्स घेत असतो या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथे मी हा एक कपडा घेतलेला आहे आणि हा जो कपडा आहे तो एक मीटरपेक्षा जास्त कपडा आहे आणि त्याच्यासोबतच आपण त्याला मॅचिंग असं हे अस्तर घेतलेलं आहे. तर या अस्तरची रुंदीसुद्धा एक मीटरपेक्षा जास्तच आहे. तर ॲक्च्युली इथे फ्रंटच्या पार्टचं जे अप्पर बॉडीचं cutting आहे ते इथे अगोदर मी केलं होतं, तेव्हा रेकॉर्ड करताना व्हिडिओ स्किप झाला होता, तरीसुद्धा हे cutting मी कशा पद्धतीने केलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते आहे. तर इथे जी शोल्डरपासून कमरेपर्यंत जी उंची आहे त्याला आपण कमर उंची म्हणतो, तर ती या मुलीची आहे दहा इंच. तर दहा इंचामध्ये एक इंच ॲड करून अकरा इंच एवढी मी कमर उंची घेतली आहे. त्यानंतर शोल्डर आपण घेतलं इथे साडेचार इंच. आता इथे आपण शोल्डरला बाही अटॅच करणार आहोत, त्यामुळे साडेचार इंचापर्यंत शोल्डर इथे आपल्याला पुरेशी आहे. मुंढा आपण घेतलेला आहे पाच इंच. छातीचं जे माप आहे ते आहे साडेपाच इंच, त्यामध्ये आपण लूजिंग टाकलेला आहे अर्धा इंच, तर लूजिंग सहित झालं आहे ते सहा इंच आणि प्लस दीड इंच आपण यामध्ये शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. तर असं सात इंच आपण छातीचं माप घेतलेलं आहे आणि जेवढं माप आपण छातीचं घेतलेलं आहे तेवढंच माप आपण इथे कमरेसाठी वापरलेलं आहे. इथे गळा रुंदीसाठी आपण दोन इंचावरती गळा रुंदीचं माप टाकले. त्यानंतर पूर्ण जो गळा आहे पुढचा त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड केलेला आहे. तर साडेतीन इंचाचा गळा आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन टाकून आपण चार इंचावरती मार्किंग करून गोल आकार इथे काढून घेतलेला आहे. यानंतर मुंड्याच्या भागामध्ये आपण तिरकी रेषा काढून घेतलेली आहे आणि एक इंचावरती मार्किंग करून मी इथे मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. लहान मुलींचा जो ड्रेस आहे तो प्रॉपर फिटिंगमध्ये नसतो, त्यामुळे इथे आपल्याला दोन मुंड्याचा आकार काढण्याची शक्यतो गरज नसते, त्यामुळे मी इथे फक्त मागच्या मुंड्याचा आकार इथे आपण काढून घेतलेला आहे.
आता आपण जे घेरचं आहे ते cutting करणार आहोत. तर घेरसाठी आपण जो कपडा उरलेला आहे तो कपडा इथे घेतलेला आहे. तर इथे या कपड्याची जी रुंदी आहे ती आहे चोवीस इंच आणि उंची जी आहे ती आहे सोळा इंच. तर आपला मेन जो फ्रॉक आहे तर त्याची कमरेपासून पायापर्यंतची जी उंची आहे ती आहे चोवीस इंच. तर इथे आपण हा जो कपडा आहे तर तो आपला ॲक्च्युअल कस्टमरनेच दिलेला आहे, त्यामुळे तेवढ्या कपड्यात आपण इथे ॲडजस्ट करणार आहोत. जर तुमच्याकडे सेपरेट कपडा असेल तुम्ही उंचीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर इथे घेरची रुंदी वाढवण्यासाठी आपण जेव्हा टॉप पार्ट कट केला होता इथं, तर तेव्हा जो कपडा उरलेला होता तो कपडा इथे आपण सरळ cutting करून याच कपड्याला पुढे याला जोडून घेणार आहोत आणि ते घेरचा जो अस्तरचा कपडा आहे त्याची रुंदी इथे आपली वाढणार आहे. तर इथे मी मेन फॅब्रिकचा कपडा घेतलेला आहे, त्याच्या आपण इथे एका कोपऱ्याचा बाजू घेतलेली आहे आणि ते चार फोल्डमध्ये घडी करून आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही इथे सोबतच कट करतोय. तर इथे मी वरच्या भागाला इथे काठ घेणार नाही, आपण गळ्याला इथे काठाचा पॅच तयार करणार आहोत, त्यामुळे वरचा जो भाग आहे तो इथे आपण प्लेन काढतोय. तर अशा प्रकारे मी इथे आहे त्याच पद्धतीने कॉटनचा कपडा आहे, एक्स्ट्रा त्याला मार्जिन ठेवायची गरज नाही आहे, त्यामुळे मी आहे त्याच मार्किंगप्रमाणे इथे कपडा cutting करून काढून घेतलेला आहे. आता इथे वरचा पार्ट आपला कट करून झालेला आहे, आपण घेरचं cutting करून घेऊयात. तर वरचा पार्ट cutting करून झाल्यानंतर जो उरलेला भाग आहे तो आपण इथे घेरासाठी वापरणार आहोत. तर इथे घेरसाठी आपण वरच्या पार्टची जेवढी उंची आहे तेवढी आपल्याला इथून मायनस करायची आहे शोल्डरपासून पायापर्यंतच्या उंचीमधून. तर ती उंची होती इथे चौतीस इंच, त्यामधून आपण वरचा जो पार्ट आहे तो दहा इंचाचा कट केलेला आहे. तर चौतीस मायनस दहा इंच तर चोवीस इंच आणि प्लस आपल्याला जोडण्यासाठी एक इंच लागेल, तर असं पंचवीस इंचाचं मार्किंग करून मी हा पूर्ण कपडा cutting करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला या घेरसाठी बॉक्स प्लेट तयार करायचे आहे. तर तिथे मी आता स्टार्टिंगला दीड इंच अंतर सोडून दिलेलं आहे आणि त्यानंतर प्रत्येकी एक एक इंचावरती पूर्ण कपड्यावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी कशा प्रकारे इथे मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर हा दीड इंच आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्यानंतर ही मार्किंग सोडून आपलं पुढचं मार्किंग उचलायचं आहे. तर अशा पद्धतीने, आणि त्याच्यानंतर पुन्हा एक मार्किंग आपल्याला सोडायचं आहे आणि पुढच्या मार्किंगवरती आपल्याला ती प्लीट ठेवायची आहे.
अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा एक मार्किंग आपल्याला सोडायचे, पुढचा कपडा आपल्याला उचलायचा आहे आणि हे मार्किंग आपल्याला या प्लेटपर्यंत आणायचे. तर इथे तुम्ही पिना लावून घेऊ शकता किंवा डायरेक्ट मशीनवरती सुद्धा शिलाई इथे टाकू शकता. तर आपण डायरेक्ट मशीनवरती पाहणार आहोत, पण तरी समजण्यासाठी आपण इथे पुन्हा अजून एक दोन प्लेट इथे पाहणार आहोत. तर एक दोन प्लेटला मी इथे पिन लावून घेतेय. तर इथे आपण पिन लावून घेतली. त्यानंतर हे मार्किंग आपल्याला सोडायचं आहे आणि हे मार्किंग उचलायचे. हे मार्किंग उचलल्यानंतर हे मार्किंग आतमध्ये फोल्ड करून या मार्किंग पर्यंत आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे.
आता इथे सुद्धा आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि पुढची प्लीट तयार करायला घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपण संपूर्ण प्लीट्स इथे तयार करायच्या आहेत. तर इथे तुम्ही प्लीट्स सेपरेट तयार करून नंतर मशीनवर सुद्धा शिवू शकता किंवा मार्किंग केल्यानंतर मशीनवर शिवायला सुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही डायरेक्ट मशीनवर सुद्धा इथे शिवू शकता. तर इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे एक दोन प्लेट्स इथे तयार केलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता बॉक्स प्लेट कशा पद्धतीने इथे तयार झालेले आहेत. तर बाकीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपण इथे मशीनवर तयार करणार आहोत. तर चला मशीनवर पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपण पहिल्या प्लेटला इथे पिन लावली होती, तर इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर बाकीच्या ज्या प्लेट आहेत त्या आपण मार्किंगनुसार तयार करतोय. तर पुढची प्लेट तयार करताना आपण प्लीटच्या नंतर एक जी मार्किंग आहे ती सोडून द्यायची आहे. तर दोन नंबरची मार्किंग उचलायची, त्यानंतर एक मार्किंग सोडून ती प्लेट आपल्याला त्याच्या पुढच्या मार्किंगपर्यंत न्यायची आहे. तेवढी आपण शिलाई मारून घ्यायची आहे. ती प्लीट आपल्याला मशीन खाली दाबून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्या पुढची एक जी मार्किंग आहे ती सोडून द्यायची आहे आणि त्याच्या पुढचं मार्किंग आपलं उचलून जिथे आपली अगोदरची प्लीट संपते त्या ठिकाणी आपल्याला तो कपडा ओढून घ्यायचा आहे पुढे आणि ती आपल्याला प्लीट टा टाकून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण पुढची सुद्धा इथे प्लीट टाकून दाखवतो आहे. तुम्ही इथे पाहू शकता, व्यवस्थित पाहिलं तर आपला बॉक्स प्लेट जे आहे ते समजण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर इथे बॉक्स प्लेटसाठी कपडा किती लागतो किंवा त्याचा जो फॉर्म्युला आहे त्या सर्व गोष्टी आपण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेला आहे. जर तुम्हाला बॉक्स प्लेटचा एखादा ड्रेस शिवायचा असेल किंवा बॉक्स प्लेट कशा पद्धतीने टाकायच्या हे जर समजत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर यानंतर आपण पुढच्या ज्या प्लेट्स आहेत त्या कशा पद्धतीने टाकलेल्या आहेत तो व्हिडिओ मी इथे झूम करून तुम्हाला दाखवलेला आहे, जेणेकरून व्यवस्थित लक्षात येईल.
तर इथे सर्व ड्रेसच्या ज्या प्लीट्स आहेत त्या मी इथे तयार केलेल्या आहेत. तर प्रॉपर मेजरमेंट घेऊन जर प्लीट तयार केल्या तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व प्लीट ज्या आहेत त्या एकदम फिनिशिंगमध्ये आणि सर्व एकसारख्या येत असतात. तर इथे माझ्या प्लीट्स टाकून झाल्यात. आता आपण वरचा भाग इथे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी जे वरच्या भागाचं cutting आहे ते इथे घेतलेलं आहे. तर यामध्ये अगोदर आपण बॅक साईडचा जो पार्ट आहे, मागचा भाग ड्रेसचा, तो कट तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे आता आपण अगोदर गळ्याचं मार्किंग तयार करतोय. तर cutting करताना आपण गळा रुंदी जी आहे ती दोन इंच ठेवली होती. तर इथे मी दोन इंचावरती गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सरळ रेषा मारून गळ्याची उंची जी आहे ती अडीच इंच प्लस अर्धा इंच तीन इंचावरती मार्किंग करून मी इथे गोल आकार गळ्याचा देऊन घेतलेला आहे. त्यानंतर या घडीवरती आपलं मा जो सेंटर आहे त्यावरती सुद्धा मी मार्किंग करून घेतलं आणि हा गळा आपण दोन्ही बाजूंनी ते छापून घेतलेला आहे. आता हा जो पार्ट आहे आपला अस्तरचा आणि मेन कपडा हे दोन्ही आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. तर गळा मी अगोदर इथे छापून घेतला आणि तो व्यवस्थित इथे आखूनही घेतला. आता गळ्याच्या मार्किंगवरती आपण शिलाई मारून घेऊयात. त्यानंतर गळ्याचा जो आतला भाग आहे तो इथे आपण कट करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित नॉच मारून घ्यायचे आणि हा पूर्ण भाग आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. तो पूर्ण भाग आपल्याला उलटवून घेतल्यानंतर त्याला आपण सगळ्यात अगोदर गळ्याला दाबटीप मारून घेणार आहोत आणि त्यानंतर संपूर्ण भागाला इथे आपल्याला कपडा जॉईंट करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपला कट करून काढून टाकायचा आहे. तर हा भाग जॉईंट करून झाल्यानंतर आता आपण याला हुक लूकची पट्टी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे सेंटरवरती मार्किंग करून घेतलं, त्याच्यावरती आपण रेष मारून घेतलेली आहे आणि त्या रेषेच्या दोन्ही बाजूंनी आपण पाव इंचाचं अंतर सोडून सरळ शिलाई मारून घेणार आहोत. तर सरळ शिलाई मारून झाल्यानंतर कपडा कट करताना आपला मार्किंगवरनंच कट करायचा आहे आणि आपण ज्या ठिकाणी शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवरती आपल्याला काजे बटनची पट्टी आपण ज्याप्रमाणे ब्लाऊजला अटॅच करतो त्याच पद्धतीने आपली इथे काजे बटनची पट्टी लावायची आहे. तर इथे मी काजे बटनची दोन्ही पट्टी इथे लावून घेत आहे.
तर बॅक साईड तयार झाल्यानंतर आता आपण फ्रंटचा पार्ट घेतला आहे. तर फ्रंटचा पार्ट तयार करताना आपला फ्रंटच्या भागाला इथे पॅच तयार करून लावायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते आहे त्याच पद्धतीने इथे जॉईंट करून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून काढून टाकणार आहे. तर यानंतर आपण जो पॅच आहे तो काठाचा तयार करणार आहोत. तर त्यासाठी उरलेल्या कपडाचा मी इथे काठ घेतलेला आहे. आता मेन फॅब्रिक जे आहे तिथे आपण अस्तरच्या बाजूने गळ्याची गळ्याची उंची प्लस अर्धा इंच एवढं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर जेवढ्या उंचीचा आपला पॅच लावायचा आहे तिथे सुद्धा मी एक मार्किंग करून घेतलं. तर इथे मी पॅचसाठी काट कर कट करून घेते आहे. आता जेवढा आपला काठ हवा आहे तेवढा अगोदर मोजून घ्यायचा आहे आणि तेवढ्या उंचीचा आपला काठ जो आहे तो एकमेकांना जोडून पॅचसाठी इथे तयार करायचा आहे. तर इथे मी आपल्याला गोल पॅच तयार करायचा आहे. तर इथे मी गोल मार्किंग केलं आणि ते एकमेकांवरती छापून तो आकार इथे काढून घेतलेला आहे आणि किती आपल्याला काठ लागणार आहे ते मी इथे मोजून घेत आहे. तर ते जेवढा आपल्याला काठ आपल्याला लागणार आहे, जेवढा आपण मोजला आहे त्याच्यानुसारच आपल्याला हा काठ इथे काढायचा आहे. तर इथे काठची जी रुंदी होती ती होती अकरा इंच. तर इथे दोन काठ इथे जोडून आपला जेवढा उंची आहे तेवढी इथे तयार होत आहे, त्यानुसार मी इथे काठ तयार करून काढून घेतलेला आहे. तर इथे एकावर एक जोडून घेते मी त्या काठांना.
काठ जोडताना आपल्याला एकदम कडेनं इथे शिलाई मारायची आहे.
काठ इथे एकमेकांना जॉईंट झाल्यानंतर काठाचा जो कपडा आहे तो आपण कपड्या मेन फॅब्रिकवरती ठेवून त्याचा आकार इथे आपण छापून घेतला आणि गोल शेप कट करून घेतला. त्यानंतर जे ब्लाऊजला आपण नॉड लावतो ते नॉड मी इथे घेतलेले आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी कशा पद्धतीने इथे नॉड अटॅच केलेले आहे. तर इथे आपण त्या नाड्यांची इथे डिझाईन तयार करत आहोत. तर इथे संपूर्ण गोल आकाराला मी इथे त्या नाड्यांची डिझाईन तयार करून घेतली आणि त्या भागाला इथे आपण कपडा वळवायचा आहे त्यासाठी इथे नॉच मारून घ्यायचे आहेत. तर इथे मी नॉचसुद्धा मारून घेतलेत आणि सर्व जो पॅच आहे तो इथे आपण पिना लावून अटॅच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण सगळ्यात अगोदर सेंटर काढून घेतलेला आहे, गळ्याची जो आकार आहे तो काढून घेतला आणि गळ्याच्या आकारावर इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
त्यानंतर गळ्याच्या आतला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मागच्या भागाचा गळा जोडून घेतलेला आहे त्याच पद्धतीने हा पॅचसुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर गळ्याचा जो आतला भाग आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्या भागाला आपण व्यवस्थित नॉच देऊन घ्यायचे आहेत आणि जो आपला पॅचचा भाग आहे खालचे गोल बाजू त्यालाही व्यवस्थित आपण नॉच मारून दिलेले आहेत. तर तो भाग आपला पूर्ण उलटवून घ्यायचा आहे आणि त्याच्या गळ्याच्या भागावरती आपल्याला अगोदर दापटीप मारून घ्यायची आहे. इथे संपूर्ण गळ्याला दापटीप मारून झाल्यानंतर जो काही आपल्या शोल्डरचा आणि मुंड्यातला जो भाग आहे त्यातला सुद्धा आपला पॅचचा कपडा आपण व्यवस्थित इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथे जॉईंट करताना पॅचचा जो आपला शेवटचा भाग आहे तिथे आपल्याला तो कपडा मुडपवून याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूंचा पॅचचा जो कपडा आहे तो शोल्डरला मी इथे व्यवस्थित जॉईंट करून घेतलेला आहे. त्यानंतर जो गोल आकार आपण इथे तयार केलेला आहे त्याला सुद्धा नाड्यांचा जो आपण जोडलेला भाग आहे तो व्यवस्थित आतमध्ये घालायचा आहे आणि त्याला गोल आकारात शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर मागचा भाग जो आहे तो व्यवस्थित इथे मी सरळ अंथरून घेतला आणि त्यावरती आपला फ्रंटचा पार्ट आपल्याला सरळ पद्धतीनेच ठेवायचा आहे आणि एकदम पाव इंच किंवा त्यापेक्षाही कमी अंतर जाईल अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर दोन्ही पार्ट आपल्याला उलटवून मग त्याला आपण नेहमी जशा पद्धतीने शिलाई जॉईंट करतो त्या पद्धतीने शिलाई शोल्डर जॉईंट करून घ्यायची आहे. तर या ड्रेससाठी मी इथे अडीच इंच प्लस अर्धा इंच अशी तीन इंचाची स्लीव्ज कट करून घेतलेली आहे. तर स्लीव्ज मी इथे जॉईंट करून घेत आहे. तर आपण नेहमी ब्लाऊजला किंवा ड्रेसला ज्याप्रमाणे बाही जॉईंट करत असतो त्याचप्रमाणे मी इथे बाही जॉईंट करून घेतलेली आहे. तर दोन्ही बाजूला इथे मी बाही जॉईंट करून घेतली आहे. तर इथे दोन्ही बाजूला बाही जॉईंट करून झाली आहे. त्यानंतर बॅक साईडला आपण जी हुक लुक पट्टी तयार केली होती तिथे मी अगोदर जॉईंट करून घेतलं आणि आपला जो टॉप पार्ट तयार झाला आहे तिथे मी सरळ बाजूने म्हणजेच सुलट बाजूने इथे आपल्याला फिटिंगच्या साईडने एकदम पाव इंच इतकी शिलाई सरळ मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे धागे निघतात ते धागे इथे निघणार नाहीत. त्यानंतर हा पूर्ण पार्ट मी उलटवून घेतलेला आहे आणि इथे आपला शिलाई मारायची आहे फिटिंगसाठी. तर फिटिंगची शिलाई मारतानाच आपण जे बेल्ट इथे लावणार असतो बॅक साईडला बांधण्यासाठी ते बेल्ट पण मी इथे फिटिंगच्या शिलाईमध्येच अटॅच करून घेत असते. तर इथे मी अशा दोन पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे आणि त्याच मी इथे फिटिंगच्या मापामध्ये इथे शिलाई मारून अटॅच करून घेत आहे.
आता ही फिटिंग करून झाल्यानंतर आपण जो घेर तयार केलेला आहे मेन फॅब्रिकचा, तो मेन फॅब्रिकचा घेर आपण इथे आता जॉईंट करून घेणार आहोत. तर हा घेर जॉईंट करताना आपला फिटिंगच्या लाईनपासून इथे सुरुवात करायची आहे. तर हा घेर मी पूर्ण गोल आकाराला इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आता हा घेर जोडताना आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे की जो आपला घेरचा कपडा आहे त्याची सरळ बाजू आणि जो आपण वरचा पार्ट तयार केलेला आहे त्याची सरळ बाजू, या दोन्ही बाजू आपल्या एकावर एक येणार आहेत. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे की आपण कशा प्रकारे इथे कपडा ठेवलेला आहे. तर इथे मी फिटिंगच्या लाईनपासून घेर जोडायला इथे सुरुवात केलेली आहे. तर संपूर्ण गोल भागाला मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर घेरचा जो खुला भाग होता तो भाग आपण इथे जॉईंट करून घेतलेला आहे आणि त्या भागाला सुद्धा आपण इथे डबल टेप मारून दाबटीप देऊन घेणार आहोत. आता इथे जो मेन कपडा आहे त्याचा घेर आपला लावून झालेला आहे. यानंतर आपला पूर्ण ड्रेस जो आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. तर इथे आपला अस्तरचा जो भाग आहे वरच्या पार्टचा तो दिसेल आणि त्याच्या खाली आपलं मेन फॅब्रिकचा अस्तर दिसणार आहे. तर तो भाग आपला पूर्ण उलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो घेरचा अस्तरचा कपडा आहे त्याला आपला जॉईंट द्यायचा होता, तो जॉईंटसुद्धा मी इथे देऊन घेतलेला आहे आणि पूर्ण गोल घेर आपण इथे तयार करून घेतला. त्यानंतर कमर घेराची बाजू आपण फक्त वरती येईल अशा पद्धतीने पूर्ण ड्रेस आपण उलटवून घेतलेला आहे. आता हा सुद्धा ड्रेस आपण ज्या साईडनं फिटिंगची शिलाई चालू होणार आहे तिथून आपल्याला घेर इथे जॉईंट करायला सुरुवात करायची आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण त्याला गोल शिलाई मारून घेतलेली आहे. तर हा जो अस्तरचा घेर आहे तो आपण जो नॉर्मल प्लेट टाकून घेर तयार करतो त्या पद्धतीने इथे फक्त प्लेट टाकून आपल्याला घेर तयार करायचा आहे. या घेरला आपण box प्लेट नाही टाकल्या तरीसुद्धा चालतं. तर ड्रेस पूर्ण शिवून झालेला आहे. तर हा ड्रेस पूर्ण शिवून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण प्रेस करून त्यानंतरच कस्टमरला द्यायचा आहे. तर पूर्ण ड्रेसची शिलाई ही एकदम सविस्तर पद्धतीने आपण सांगितलेली आहे. तर ड्रेस कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून जे आपले नवीन व्हिडिओ येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. इथे व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी आपण ड्रेसचा जो फायनल लुक आहे तो दाखवलेला आहे. तर हा इथे फ्रंट जो आपण पॅच तयार केलेला आहे तो पॅच आहे, त्यानंतर बॅक साईड आणि त्यानंतर फायनल जो पूर्ण लुक दाखवला आहे.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.